ऐसा क्यों कर रहा है तू?
हे बघ रक्त.
चल जल्दी.
हे बघ रक्त.
तेच छेडिता गीत उमक.
स्वागत आहे तुमचं कोमल स्टाईल कॉर्नरमध्ये आणि आम्ही आता चाललोय अं, गावी. थोडंसं काम होतं इथे, तर अं, मंदिरात जाणार आहे. तिथून पाया पडून झाल्यावर घरी जाणार आहे.
नाही, मला तिथं जायचं.
आणि श्रवणला बाबांना भेटायला जायचं ना श्रवण, कोरेगावला?
नाही, मला तिथं जायचं.
कुठे?
तिथे.
बरं ठीक आहे. सो आम्ही आता घरी जाणार आहे.
मला सुट्टी पाहिजे. अरे हॅलो गाईस, आम्ही चालले कोरेगावला. कोरेगावला जाऊन आलो आपण बाबांना.
बाबा कुठे गेलेत? खाऊ आणायला गेलेत ना बाबांना?
हा.
खायला घेतलंय. इकडे त्या डोंगराच्या इकडे जायचं आपल्याला. श्रवणचं बघा कसं चाललंय. श्रवण काय थांबतच नाही. गावी आल्यावर श्रवण खूप खुश सुटले. आणि यात्रेला आम्ही गेलो नव्हतो पाया पडायला, तर मग म्हटलं आता पाया पडून येऊ. खूप दिवसापासून चाललेलं जायचं, तर आज योग आला. आज आहे मंगळवार. खूप थोडंसं लांब आहे, चढ उतार आहे. सो पुढे बघत राहा आपला ब्लॉग. आणि हा बघा कसा मस्ती करतोय, पडला.
अरे इथे घास नाही,
चल खाली बघ ना मग तू.
इथं चिखल आहे.
सो आम्ही आता आमच्या डेस्टिनीला पोचलोय आणि आता स्लो स्लो चाललोय. श्रवण नुसता रनिंग करतोय. श्रवण आज स्पायडरमॅन झालाय ना बाबू? तू स्पायडरमॅन झाला ना बाबू? अरे इधर से जाना है भाई, ऐसा क्यों कर रहा है तू?
हे बघ रक्त.
चल जल्दी,
हे बघ रक्त. खाली पडलंय परत.
चलो जल्दी गाइस, जल्दी चलो जल्दी. ये हमारा हॉर्स है, हॉर्स. बाबू तू हॉर्स है. मंदिर इथे पोहोचले, आता पूजा करून घेतो आणि मग बोलतो तुमच्याशी.
टिंग टिंग टिंग.
पाया पड बा.
हा. ए, ए, तुला बोलायला ए, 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 बोलायला बसतान.
नारळ फोडा.
अरे जा.
बघा किती पिकली नाही पण.
दोन चालू करते कबलं.
हम्म.
काय करताय? बाहेर का?
तुम्ही कणीस कसं सोलताय ते बघते, कणीस कसं सोलताय ते बघते. एवढंच राहिलं काय कणीस? तर घ्यायला लागले.
इथे जात्यावर हरभऱ्याची डाळ आहे ती दळतात आहे आणि आता शक्यतो आपल्याला बघायला भेटत नाही, गावच्या ठिकाणीच बघायला भेटतं.
श्रवण झोपलाय आणि संध्याकाळी जायचं हळदीला, हळद दळायला देहूला. सो तुम्हाला आज आता निघालोय हळदीला, आठ वाजले ते. तर आता चाललोय देहूच्या देहूला चाललोय. साक्षीची हळद आहे, हळद दळण्याचा प्रोग्राम आहे आणि संगीत आहे. तर तिथे गेल्यावर भेटू आपण.
माझ्या तुकाच्या धन्याला श्रीराम राम राम. अशी जातेच्या पाळीला मी बसले खेटून, मी बसले खेटून नटून.
आपल्या जवळच्या नातेवाई नातेवाईकांना हळदीचा कार्यक्रम आहे असं सांगितलं जातं आणि प्रत्येकजण एक घाणा दळला जातो आणि वेगवेगळ्या प्रकारची गाणी बोलली जातात. तर वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. तर आमच्या पुण्या साईडला अशी पद्धत आहे की हळद दळताना गाणी बोलली जातात आणि प्रत्येकजण येऊन हळद दळत असतं.
तर आज आहे साक्षीची हळद.
ताई, काळभोर ताई, खामकर ताई, तरटे ताई, सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
तर कसं वाटतं तुला? मस्त मेकअप झालाय, छान दिसतेस.
चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला आणि अक्षय आहे तिच्या सोबतीला.
तर आता संगीत होणार आहे ना, डान्स करणार? तर आता पुढे संगीतचा कार्यक्रम होणार आहे आणि मग तुम्हाला साक्षीचा डान्स पण बघायला भेटणार आहे.
चंद्र आहे साक्षीला आणि अक्षय आहे तिच्या सोबतीला.
गीत उमजले नवे, सूर तेच छेडित.
कौतुकाची थाप द्यायची आहे. सुनील भाऊ मोरया, दोन्ही मुली तुमच्यासाठी डान्स करतायत. पावभाजी आपण.
चला, हॅलो, चला, चलो, हॅलो.
तर स- प्रत्येक संडेला आपले आता नवीन ब्लॉग येणार आहे, तर आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या. आणि अ, कोणत्या कोणत्या गोष्टींवर मी व्हिडिओ ब्लॉग्स बनवू ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बाय बाय, तोपर्यंत काळजी घ्या.